काय रे धनगरा, <laughs> अरे तिकडं गुरांच्या मागं जायचं सोडून इथं आमच्या बासरीच्या स्वरामागं आला होय. <laughs> ये बाबा ये, तुला या बाळकृष्ण मुळेकडून काय पण मिळायचं नाही. <laughs>
आशीर्वाद तर मिळेल.
फुकाट. <laughs> अरे जातीनं शिंपी आहे ना मी. हा, कुणाचं फुकट काच किंवा बटन करत नाही मी. <laughs> भूत काढू काढू लई पायका जमवला नव का? जमवलं का नाही? जमवलं का नाही? सांग सांग. देतो का मला? देतो देतो. हा तो दे, तुला देतो आशीर्वाद. <laughs>
एवढं समजा ठाव आहे तर किती पैसे जमिले ते तरी सांगा की.
सांगू, रुपयाला एक भूत नव का? रुपयाला एक भूत, एकशे वीस भूत काढलीस, एकशे वीस रुपये झालं का नाही? हा, माझ्यासाठी ठेवलं का नाही? हा, त्या त्या मरग्याच्या पागोट्यात बांधून ठेवले ना.
गुरुजी गुरुजी गुरुजी, आजपासून तुम्ही माझं सद्गुरू. मरस्तवर तुमची आज्ञा मी पाळल, तुम्हाला पूजल.
ठीक ठीक आहे ठीक आहे. आज शनिवार, मारुतीचा वार, अश्विन वद्य पंचमी. आ आज मी तुझा शिष्य म्हणून स्वीकार करतो. <laughs> तू ईश्वरी अंश आहेस बाळू, ईश्वरी अंश आहेस. हा, गोरगरीब, आडले नडले, शिक्षित अशिक्षित यांचा उद्धार कर. आ तू योगी आहेस, योगी. हा, नीती न्यायानं द्रव्य मिळवून सत्शास्त्राधारानं दानधर्म व्रतवैकल्य कर. ईश्वरी सेवेचे दासत्व पत्करूनच आपण जन्माला आलो. आदिदैविक, आध्यात्मिक, आदिभौतिक आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनी जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळव. हा देह नाशवंत आहे, पुन्हा वस्त्र बदला, हे साल एकोणीसशे तीस. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गुढीपाडव्याला गुढी उतरेपर्यंत मी तुझी अखंड सोबत करीन.
होय गुरुजी, मी बी तुम्हाला अखंड सोबत करीन हा बाळू धनगराचा शब्द आहे. आणि मी तुम्हाला एकशे वीस रुपये लगेच आणून देतो गुरुजी.
हे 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 भूतावळीचे पैसे लाभणार नाहीत रे. <laughs> असं करतो, पंढरपूरला जातो, तिथं भिकारी, अनाथ, गोरगरीब, आंधळे, पांगळे त्यांना वाटून टाकतो. हा चल चल चल, उठ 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 उठ, आपल्याला कामाला लागायला पाहिजे. हे बघ, तू असं कर, तू गोरगरिबांचं बघ, मी देवाचं बघतो.
होय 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 गुरु, होय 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 होय.
हा चल उठ उठ उठ, हा मला बासरी वाजवते ना. हा चल जा. हा.